नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदतीचा हात देऊन किरण तुपे यांच्या सहकार्य शैक्षणिक सामाजिक संस्थेने नवा आदर्श आपल्यासमोर उभा केला असून सर्वांनी या कामात योगदान दिले पाहिजे, असे आवाहन पुणे मनपा शिक्षण विभागाच्या पर्यवेक्षिका मुख्याध्यापिका लीला मोरे मॅडम यांनी विठ्ठल तुपे नाट्यगृहात बोलताना केले. सहकार्य शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या वतीनं दरवर्षाप्रमाणे इयत्ता 5वी ते 10वीमधील गरजू विद्यार्थ्यांना फी आणि शालेय साहित्य वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी लीला मोरे या बोलत होत्या. व्यासपीठावर यावेळी समाजसेवक हरिभाऊ काळे, क्लास 1 अधिकारी बाळासाहेब बेंद्रे, CA Dhananjay Kolte, doctor Amit Tupe, advocate Suresh Zurunge, Vicky Baravkar, गोरक्षक ऋषिकेश कामठे, जयपाल जाधव, माणिक तुपे, शिवाजी मोडक, ओंकार यादव यांच्यासह मोठ्या संख्येने हडपसरवासीय कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहकार्य संस्थेचे संस्थापक अध्यक्ष किरण तुपे यांनी केले. संस्थेच्या महिला अध्यक्षा सुलभा साळुंखे, खजिनदार सुहास पवार, सल्लागार सागर सुरसे, नामदेव मारडकर, किरण लोहकरे, मनीषा फुलारे, शील धुमाळ, सुजाता गायकवाड, तेजस आंबे, रोहित होले, अनंत पाथरकर, महेश ठोसर, गणेश जाधव, नवनाथ तुपे, स्वप्नील भंडारी, सोनू ताकतोडे, मोनू ताकतोडे, कमिटी मेंबर यांनी आलेल्या मान्यवर पाहुण्यांचे स्वागत केले. मान्यवर पाहुण्यांनी सहकारी संस्थेच्या या उपक्रमाचे अभिनंदन करत इयत्ता 5वी ते 10वीमधील हडपसर परिसरातील विविध विद्यालयातील 120 विद्यार्थ्यांना शैक्षणिक फीचे चेक आणि शालेय साहित्याचे वाटप केले. आभार संस्थेच्या महिला उपाध्यक्षा वंदना मोडक यांनी मानले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
आमची पहिली प्राचार्यांची मीटिंग होती. प्राचार्यांची मीटिंग झाल्यानंतर आपण गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांची लिस्ट काढतो. लिस्ट काढल्यानंतर आम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन कमिटी मेंबर सर्वे करते. सर्वे झाल्यानंतर आम्ही त्यांची नोंदणी करतो, फॉर्म भरतो, त्यानंतर प्रत्येकाची फाईल तयार करतो आणि मग त्याला शिक्षणासाठी आपण दत्तक घेतो. आता ह्यो कार्यक्रम ह्याच्या माध्यमातून असा ठेवला आहे की आज सहकारी संस्थेचे गेले 13 वर्ष झालं आज वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम करते, राबवते आणि 2022 पासून सहकारी संस्थेने आजपर्यंत 120 विद्यार्थी आज आपण दत्तक घेतोय. ही सगळ्यात मोठी गोष्ट आमच्यासाठी आहे. आमची इच्छा आहे कमिटीची, पूर्ण कमिटीची, ही संस्था महाराष्ट्रभर गेली पाहिजे. त्याच्यासाठी सर्वांचे आम्हाला सहकार्य लागणार आहे. आणि इथं आकाश यांनी सुद्धा काल एक मुलगा दत्तक घेतलेला आहे. असे बरेच विद्यार्थी दत्तक घेतलेले इथं मान्यवरांनी. काही लोक येते, लवकरचा टाइम असल्यामुळे काही लोकांना यायला जमलं नाही. पण तुम्हाला एक मी शब्द देतो, ह्या मुलांचं पूर्ण वर्षाची फी, शालेय साहित्य आणि आमची 3 महिन्याला शाळेत व्हिजिट राहणार आहे इथून पुढं. मुलगा खरंच अभ्यास करतोय का त्याला काय कमी आहे का, त्याला शालेय साहित्य का अजून लागतंय का, काय अडचणी आहे का, त्याच्या एक आम्ही आराखडा तयार केलेला आहे आणि तो इथून पुढे आम्ही तो राबवण्यात येणार आहे.
लावलेले युलेसे रोपटं त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झाले. गेली 3 वर्ष मी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहते आणि त्यांचा त्यांची कार्यक्रमाची रूपरेषा खूप छान असते. म्हणजे सर्व त्यांनी जे निकष दिलेले आहेत त्यातून ते विद्यार्थी निवडतात. आता मी या 3 वर्षामध्ये पर्यवेक्षक म्हणून एक विभागामध्ये काम करते, तर ज्या विद्यार्थ्यांना खरंच गरज आहे त्यांची निवड केली जाते आणि त्यातून मोलाचं सहकार्य त्यांना फी तसंच शैक्षणिक साहित्य त्यांच्याकडून पुरवले जाते आणि याचा निश्चितच त्यांच्या भविष्यामध्ये भरपूर उपयोग होणार आहे. आणि हे विद्यार्थी पुढील शैक्षणिक त्यांच्यामध्ये यश मिळेल, पुढे शिकतील आणि त्यांना भरपूर त्याची मोलाचे जे पालकांना शक्य नसतं तर ते हे संस्थेमार्फत त्यांना मदतीच्या स्वरूपामध्ये दिलं जातं.
ह्यांनी एक 12 वर्षापूर्वी एक रोपटं लावलं होतं, त्याचा आपण फुल नाही फुलाची पाकळी देऊन त्याचा वटवृक्ष कसा होईल हे बघावे असे मला वाटते. मला असं वाटते की मला खूप शिकायचं होतं, खूप मोठं व्हायचं, माझं ध्येय आहे की मला कलेक्टर व्हायचे, पण काय करावे कळत नव्हते. तेवढ्यात त्या संस्थेने मला दत्तक घेतलं, त्याच्यासाठी मी त्यांचे आभार मानते. जे कारंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा.
बायकोला लुगडं आता साडी म्हणतात, बायकोला लुगडं कमी भावाचं घ्या पण मुलांना शिकवा. म्हणजे 100-125 वर्षापूर्वीचं गाडगेबाबांचं हे वाक्य आणि त्याचा धागादोरा धरून या संस्थेचं काम आहे, त्यामुळे ते अभिमानास्पद आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी ते करतात, अहोरात्र काम करतात. रात्रीच्या 2-2, 3-3 वाजेपर्यंत त्यांचं काम चालू असतं आणि फोटो मी पाहतो त्यांचं, आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं काम ही संस्था करत आहे. यापुढे त्यांच्या हातून अशीच समाजसेवेचं जे काम आहे आणि ते काम होईल असे सदिच्छा व्यक्त करतो.
ही संस्था अतिशय चांगलं काम करते. कुणीतरी हे काम खरं म्हणजे माहिती का की अनेक संस्था असतील, बहुतांशी सरकारने अनेक कामं केली पाहिजे, पण सरकार सगळ्या ठिकाणी पोहोचू नाही शकत. काही लोक वंचित राहतातच आणि मग आपल्या जवळचे जे वंचित आहेत, ज्याला गरज आहे, अशा लोकांना सहाय्य द्यायचं, सहकार्य करायचं काम आपली संस्था, आपल्यासारख्या संस्था करतात, त्यात आपली संस्था आहे. कुणीतरी लढ म्हणलं पाहिजे, पाठीवरती थाप मारली पाहिजे, शाबासकीची असेल, एक म्हणजे आश्वासक थाप द्यायचं काम ही संस्था करते असं मला वाटतं. जास्त वेळ नाही आपल्या, खूप म्हणजे कमी वेळात काय करायचंय, बोलायचं खूप आहे, पण संस्थेला मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आम्हाला काही खारीचा वाटा उचलता येतो, आम्ही तो उचलतोय. अजूनही सांगा हक्काने आम्ही तो उचलत राहू. आपण सर्वांनी या ठिकाणी सहकार्य संस्था सहकार्य करत आहात, ही चांगली बाब आहे. असंच उत्तरोत्तर हे युलेसे रोप लावले आहे आपण आणि त्याचा निलू गेला गगनावरी, तसं आपल्याला पाहायचं आहे. या झाडाचा वटवृक्ष झाला पाहिजे.
पुणे आहे विद्येचं माहेरघर, पण आता झालंय ITचं स्थान आणि आमच्या सर्व विद्यार्थ्यांना मिळू देत आरोग्य, सुख आणि समाधान. पूर्ण व्हाव्यात त्यांच्या पुढील सर्व इच्छा, पूर्ण व्हाव्यात त्यांच्या पुढील सर्व इच्छा. आणि ह्याच समजा आमच्या सहकार्य शैक्षणिक सामाजिक संस्थेकडून तुमच्यासाठी खूप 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 शुभेच्छा. आज वेळ कमी असल्यामुळे मी थोडं एवढंच सांगेन की जो आजचा कार्यक्रम संपन्न होतोय तो फक्त आणि फक्त आमचे मार्गदर्शक, सभासद, मित्रमंडळी ज्यांनी ज्यांनी आत्ता आम्हाला आत्तापर्यंत मदत केली त्या तुमच्या सहकार्यामुळं आम्ही आज इथपर्यंत आलोय आणि पुढे पण जाणार आहे. आणि एक म्हणतो ना आपण, समाजाचं आपण देणं लागतो, म्हणून काहीतरी थोडं आपल्या ह्याच्यातला भाग थोडा आपण चांगल्या कार्यासाठी देत राहावा आणि तुम्ही देणार आहात.
एवढ्या सकाळी कार्यक्रम घेऊन सुद्धा तुम्ही बहुसंख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल आमच्या पूर्ण सहकारी शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या टीमच्या वतीनं मी तुमची सर्वांची अत्यंत आभारी आहे.